आज मी करते लाल भोपळ्याच्या सालीची कुरकुरीत चटणी. त्यासाठी ही अर्धा किलो लाल भोपळ्याची साल मी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. अर्धा तास भिजल्यानंतर मी चोळून चोळून ही स्वच्छ धुवून घेतली, म्हणजे यावरचे पेस्टिसाइड्स किंवा माती निघून जाईल. नंतर पुन्हा दोन स्वच्छ पाण्यातनं मी ही धुवून काढली आणि सुकवायला ठेवून दिली. ती सुकल्यावर बारीक किसणीने म्हणजे मीडियम साईजच्या साधारण किसणीने ही साल किसून घेतली. किसताना मात्र आपल्याला काळजी घ्यायला लागते, कारण ही साल पातळ असते आणि त्यामुळे बोट कापलं जाण्याची शक्यता असते. भोपळ्याच्या बिया, भोपळा आणि भोपळ्याची साल सर्वच अतिशय उपयुक्त आहे आणि त्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज करता येतात. तर त्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि vit E हे तर असतंच, पण Beta carotene नावाचं antioxidant असल्यामुळे डोळ्याच्या आरोग्यासाठीही भोपळा उत्तम असतो. त्यामुळे स्किनसाठी आणि डोळ्याच्या आरोग्यासाठी भोपळा नेहमी जेवणात असावा. आता इकडे आपली भोपळ्याची साल छान किसून झालेली आहे. तर अशा प्रकारे ही साल मी किसून घेतलेली आहे आणि याला आता फोडणी घालायची आहे. त्यासाठी मी तेल इथे गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग आणि थोडीशी हळद अशी फोडणी करून त्यामध्ये ही साल परतवायची आहे. साल व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. फोडणीमध्ये आपल्याला एक मिरची मोठी चिरून घालायची आहे किंवा अगदी याचे मिरचीचे बारीक तुकडे करूनही यामध्ये आपण घालू शकतो. तर इथे मी एक मिरची त्याचे अगदी बारीक तुकडे करून यामध्ये टाकत आहे. आणि आता ही भोपळ्याची साल व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत परतवत राहायची आहे. त्यामुळे गॅस अगदी लहान ठेवायचा आहे. लो फ्लेमवरच ही चटणी पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत परतवायची आहे. इकडे तुम्ही साधारण केशरी रंग बघू शकता, तर हा भोपळ्याच्या सालीचा रंग आलेला आहे. आता आपली चटणी छान कुरकुरीत झालेली आहे, म्हणजे साल व्यवस्थित कुरकुरीत झालेली आहे. तर मी यामध्ये आता चवीप्रमाणे साखर, चवीप्रमाणे मीठ आणि दाण्याचा अगदी अर्धा चमचा कूट घालणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीळ. तर अख्खे तीळ भाजलेले किंवा न भाजताही तुम्ही यामध्ये टाकू शकता, कारण हे यावर आता परत परतवले जाणार आहेत. तर आता हे मिश्रण पूर्ण परत परतवून घ्यायचं आहे आणि आपली भोपळ्याची चटणी तयार आहे. केवळ दाण्याचा कूट घालून सुद्धा ही चटणी छान लागते आणि अशी चटणी तुम्ही उपासाला सुद्धा वापरू शकता. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.